नमस्कार मित्रो हो मित्रो हो राज्य शासनाने महिलांसाठी सुरू केलेली नवीन योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana. या योजनेसाठी आजपासून ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. पण मित्र हो, अर्ज करण्याआधी आपल्याकडे हे सहा कागदपत्र, सहा डॉक्युमेंट्स असणं आवश्यक आहे. ह्या सहा कागदपत्रापैकी आपल्याकडे एक जरी कागदपत्र नसेल तर आपला अर्ज जो आहे तो बाद होऊ शकतो, आपला अर्ज रिजेक्ट होऊ शकतो. त्यामुळे मित्रो, या योजनेचा ऑनलाईन अर्ज करण्याआधी हे सहा कागदपत्र, सहा डॉक्युमेंट्स आपल्याकडे असणं आवश्यक आहे. तर त्यातील पहिलं जे डॉक्युमेंट्स आहे ते म्हणजे आधार कार्ड. ज्या महिला लाभार्थ्याच्या नावावरती अर्ज करायचा आहे त्या लाभार्थ्याचं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रो हो, दुसरं जे कागदपत्र आहे ते म्हणजे रेशन कार्ड. आता त्या महिला लाभार्थ्याचं नाव त्या रेशन कार्डमध्ये असणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्र हो, तिसरं जे कागदपत्र आहे ते म्हणजे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, म्हणजे आपण महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात या संदर्भातील प्रमाणपत्र देखील आपल्याला अर्ज भरताना अपलोड करावा लागणार आहे. मित्र हो, अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचा जन्म जर महाराष्ट्रामध्ये झालेला असेल तर लाभार्थी जन्माचा दाखला देखील त्या ठिकाणी अपलोड करू शकतात. त्यानंतर मित्र हो, चौथं जे कागदपत्र आहे ते सगळ्यात महत्त्वाचं कागदपत्र आहे, ते आपल्याकडे असणं आवश्यकच आहे, त्याशिवाय आपल्याला अर्ज भरता येणार नाही. तर ते चौथं कागदपत्र आहे ते म्हणजे कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. यामध्ये मित्र हो, आपल्याला अडीच लाखापर्यंतच उत्पन्न असलं पाहिजे, असा उत्पन्नाचा दाखला आपल्याला असणं आवश्यक आहे, तरच आपल्याला त्या ठिकाणी अर्ज करता येतो. अर्ज करताना आपल्याला हा उत्पन्नाचा दाखला त्या ठिकाणी अपलोड करावा लागतो. त्यानंतर मित्र हो, पाचवं जे कागदपत्र आहे ते म्हणजे बँक पासबुक. बँक पासबुक सोबत तुम्हाला घेऊन जायचं आहे, म्हणजे त्या ठिकाणी ते बँक पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत जी आहे ती स्कॅन करून त्या ठिकाणी अपलोड केली जाईल. त्यामुळे बँक पासबुक देखील आपल्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे ज्या महिला लाभार्थ्याच्या नावावरती अर्ज करायचा आहे त्या महिला लाभार्थ्याच्या नावावरतीच बँकेचं खातं असणं गरजेचं आहे, त्या बँकेच्या खात्याचं पासबुक आपल्याकडे असणं गरजेचं आहे, ते पासबुक आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. आता मित्र हो, ज्या बँकेच्या खात्याचं पासबुक आपण अर्ज भरताना देणार आहात, अर्ज भरताना अपलोड करणार आहात, त्या बँकेचं खातं आपलं डीबीटी ला देखील लिंक असणं गरजेचं आहे. कारण मित्र हो, या योजनेअंतर्गत पंधराशे रुपये मानधन जे महिलांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे ते मानधन डीबीटी अंतर्गत त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. त्यामुळे अर्ज भरताना लक्षात घ्या की आपलं जे बँक खातं आपण अर्जासोबत जोडत आहात, ज्या बँकेच्या पासबुकची प्रत आपण अर्जासोबत जोडत आहात ते बँक खातं आपलं डीबीटी ला लिंक आहे का, नसेल तर डीबीटी ला लिंक आपल्याला करून घ्यावं लागणार आहे. या ठिकाणी मित्र आपण पोस्ट पेमेंट बँकेच्या खात्याचं पासबुक देखील देऊ शकता. त्यानंतर मित्र हो, सहावं जे कागदपत्र आहे, सहावं जे डॉक्युमेंट्स आहे ते म्हणजे पासपोर्ट साईज फोटो. मित्र हो, पासपोर्ट साईज फोटो देखील त्या ठिकाणी अपलोड केला जाईल आणि समोर लाईव्ह आपला फोटो देखील त्या ठिकाणी घेतला जाईल. त्याचबरोबर आपली ई केवायसी देखील केली जाईल. त्यानंतरच आपला अर्ज जो आहे तो सबमिट ऑनलाईन केला जाईल. तर मित्र हो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपल्याकडे ही सहा कागदपत्र, सहा डॉक्युमेंट्स असणं गरजेचे आहेत.
तरच आपल्याला ऑनलाईन अर्ज करता येतो. यापैकी आपल्याकडे एक जरी कागदपत्र नसेल तर आपला अर्ज जो आहे तो रिजेक्ट होऊ शकतो, बाद होऊ शकतो. त्यामुळे मित्र हो, ऑनलाईन अर्ज करण्याआधी ही सहा कागदपत्र आपल्याकडे जमा करा, त्यानंतरच ऑनलाईन अर्ज करा. तर मित्र ही होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर आवश्यक कागदपत्र आपल्याला कोणती लागणार आहेत याविषयीची महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. मित्र हो, या योजनेचा ऑनलाईन घर बसल्या आपल्या मोबाईलवरून अर्ज कशा पद्धतीने करायचा या संदर्भातील सविस्तर माहितीपर व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.